चार युगांमध्ये भांडण का झाले? कलियुगाला भगवान शिव यांच्याकडे न्याय का मागावा लागला? एकेवेळी चार युग म्हणजेच सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग बसलेले होते. तेव्हा अचानक चारही युगांमध्ये श्रेष्ठ कोण या गोष्टींवरून भांडण होते. सतयुग म्हणते, तुम्ही सगळे मूर्ख माझ्यापेक्षा छोटे आहे, माझ्याशी तुलना करू नका. त्यांचं बोलणं ऐकून त्रेतायुग म्हणू लागले, तू सगळ्यात श्रेष्ठ मोठा असू शकतो, पण सर्वश्रेष्ठ तर मीच आहे. तेवढ्यात द्वापारयुग म्हणाले की तुमच्या सगळ्यांमध्ये सर्वश्रेष्ठ तर मीच आहे. तिघांचंही बोलणं ऐकून कलियुग म्हणाले, तुमच्या तिघांमध्ये सर्वश्रेष्ठ तर मी आहे. भांडण वाढल्यानंतर चौघांनीही निर्णय घेतला की आपण आपापसात निर्णय घेऊ शकत नाही, त्यामुळे कोण सर्वश्रेष्ठ आहे याचा निर्णय तर देवांचे देव महादेवच घेऊ शकतील. चौघांनीही मिळून भगवान शिव यांचे निवासस्थान कैलास पर्वतावर जाण्याचे ठरवले. तिथे पोहोचल्यानंतर भगवान शिव यांनी चौघांनाही सन्मानाने त्यांच्या दरबारात बसवले आणि विचारले, इथे येण्याचे काय कारण आहे? सगळे युग म्हणतात की भगवान शिव, आमच्या चौघांमध्ये भांडण झाले आहे, तुम्ही सांगा की आमच्यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे? तेव्हा सगळ्यात आधी भगवान शिव सतयुगाला विचारतात की सतयुग, तू सांग, चौघांमध्ये तू सर्वश्रेष्ठ कसा? ते ऐकून सतयुग म्हणतो की व्यक्ती कधीही आयुष्यापेक्षा मोठा नसतो. मी तर असं ऐकलं आहे की व्यक्ती त्याच्या गुणांनी मोठा होतो. भगवान शिव यांनी सतयुगाचे हे बोलणे स्वीकार केले आणि म्हणाले, तू अशा प्रकारे सर्वश्रेष्ठ होऊ शकत नाही. सतयुग म्हणू लागले, भगवान, माझ्या युगामध्ये लोक इतके बलशाली होते की त्यासाठी भगवान विष्णू यांना अवतार घ्यावा लागला. भगवान नरसिंह अवतार, वराह अवतार माझ्या काळामध्ये झाले. तेव्हा त्रेतायुग म्हणाले की प्रभू श्री विष्णू यांचा अवतार होण्यामुळे कोणी सर्वश्रेष्ठ होऊ शकतो का? माझ्या वेळी भगवान श्रीराम यांचा अवतार झाला होता, ज्यांनी विश्वाला मर्यादेचा धडा शिकवला आणि तुम्ही बलवान असण्याविषयी बोलता, तर कुंभकर्ण, रावण यासारखे बलशाली माझ्या युगामध्ये झाले होते. अशा प्रकारे सतयुग सर्वश्रेष्ठ होऊ शकत नाही. जेव्हा द्वापारयुगाने हे ऐकले तेव्हा द्वापारयुग म्हणाले, प्रभू, हे असे सर्वश्रेष्ठ कसे होऊ शकतात? जेव्हा माझे युग होते तेव्हा भगवान श्रीकृष्णांचा अवतार झाला, जे सोळा कलांनी युक्त पूर्ण परमात्मा होते. त्यांनी जे त्यांचे विराट रूप दाखवले होते तसं साक्षात रूप तर भगवान विष्णू यांनी सुद्धा दाखवले नाही. जर योद्ध्यांविषयी बोलायचं तर कंस, जरासंध, भीष्म पितामह आणि पाच पांडव माझ्या युगांमध्ये झाले होते, त्यामुळे सर्वश्रेष्ठ मीच आहे. त्यावर लगेच कलयुग म्हणाले, मला यांच्या गोष्टी मान्य आहेत. त्यांच्या युगांमध्ये जेवढेही योद्धा अवतार झाले ते सर्वश्रेष्ठ कसे होऊ शकतात?
चांगल्या चांगल्या सुविधांनी परिपूर्ण असलेले माझे युग सर्वश्रेष्ठ आहे. जेव्हा चौघांचे बोलणे ऐकून भगवान शिव मनामध्ये विचार करू लागले आणि विचार करू लागले की या चौघांचा निर्णय कसा घ्यावा, तेव्हा भगवान शिव चारही युगांना म्हणाले, मी तुमच्या चौघांचीही परीक्षा घेईल. जो परीक्षेमध्ये सफल होईल तो सर्वश्रेष्ठ असेल. भगवान शिव यांनी शंभर किलो वजनाची एक कढई घेतली, त्याच्या शेजारी तांदळाचा एक ढीग लावला आणि चौघांनाही म्हणाले, माझे पाचशे गण बसलेले आहेत. या कढईमध्ये तुमच्या युगातील व्यक्ती तांदूळ बनवेल. माझ्याकडे जेवढे गण आहेत ते सगळे जेवण करतील. सतयुगाने बलवान योद्ध्याला बोलवले आणि म्हटले, कढईमध्ये तांदूळ शिजव आणि त्याचा भात बनव आणि सगळ्यांना जेवण दे. सतयुगाचा आदेश ऐकून ती व्यक्ती शंभर किलो वजनाच्या कढईमध्ये तांदूळ बनवायला एक भट्टी खोदते आणि झाड तोडून आणून ती भट्टी पेटवते. कढई भट्टीवर ठेवून त्यामध्ये तांदूळ बनवला, सगळ्या गणांना बसवले आणि जेवायला दिले. त्यानंतर तेच काम भगवान शिव त्रेतायुगाला करायला सांगतात. त्रेतायुग त्याच्या युगातील व्यक्तीला बोलवते आणि आदेश देते की शंभर किलो वजनाच्या कढईमध्ये तांदूळ बनवून या गणांना जेवण द्यायचे आहे. त्रेतायुगातील व्यक्तीसुद्धा खूप बलवान होता. त्याने जवळच एक भट्टी खोदली आणि कढई उचलून त्याच्यावर ठेवली. त्यानंतर त्याने तांदळामध्ये पाणी टाकून तांदूळ शिजवला आणि त्यानंतर सगळ्या गणांना बसवून जेवण दिले. त्यानंतर शिव द्वापार युगाला म्हणतात, या चौ दोघांनीही त्यांची परीक्षा दिली आहे, आता तुझी वेळ आहे, तुला माझ्या गणांना जेवू घालायचे आहे. द्वापारयुगाने त्याच्या माणसाला बोलवले आणि म्हटले, तिथे ठेवलेल्या शंभर किलो वजनाच्या कढईमध्ये भात बनवायचा आहे आणि या सगळ्या गणांना जेवू घालायचे आहे. द्वापार युगातील व्यक्तीसुद्धा एक भट्टी खोदते, लाकडं एकत्र करते आणि त्याचे पूर्ण ताकद लावून दोन्ही हातांनी त्या कढईला उचलतो आणि त्या भट्टीवर ठेवतो. त्यानंतर अग्नी पेटवतो आणि तांदूळ शिजल्यानंतर सगळ्या गणांना जेवू घालतो. त्यानंतर भगवान शिव म्हणतात, कलयुग आता तुझी वेळ आहे. तू ज्याकडे पाहत आहे त्याचं वजन कमी होणार नाही, त्यामुळे आता तुलाही परीक्षा द्यायची आहे. पण तू हे मान्य करायला तयार नव्हता की तू सर्वात लहान आहे. तुझ्या युगातील व्यक्तीचं आयुष्य हे शंभर वर्ष आहे, तर सतयुगातील व्यक्तींचं आयुष्य एक लाख वर्ष, त्रेतायुगामध्ये दहा हजार वर्ष आणि द्वापार युगामध्ये हजार वर्षांचे होते. पण आत्ताच्या जगातील व्यक्ती लहान आहे. कलियुग म्हणू लागते, प्रभू तुम्ही आत्ताच मला निराश करू नका.
तुम्ही न्याय करणारे आहे. सगळ्यांना परीक्षा देण्याची संधी दिली पाहिजे. तुम्ही मला सुद्धा परीक्षा देण्याची संधी द्या. तेव्हा कलियुग म्हणते, ठीक आहे प्रभू, मी काय करतो ते पहा. ते ऐकून तीनही युग हसू लागले. त्याचं बोलणं ऐकून भगवान शिवसुद्धा आश्चर्यचकित झाले. भगवान शिव विचार करू लागले की कलियुगातील व्यक्ती असं शंभर किलो वजन उचलू शकेल का? त्यानंतर कलियुगाने एक खूप बुद्धिमान व्यक्ती बनवला. तो खूप विचार करणारा व्यक्ती होता. कलियुगाने एका सर्व गुणसंपन्न व्यक्तीला जन्म दिला. त्यानंतर त्या व्यक्तीला म्हणाला, तुला तुझी शक्ती दाखवावी लागेल. तुला एक परीक्षा द्यायची आहे. जर तुला त्यात यश आले नाही तर मी सगळ्यात छोटा होईल. तीनही युग हसत हसत म्हणत होते, ही छोटी व्यक्ती काय करून दाखवणार? कलियुगाची आज्ञा मानून तो कलियुगातील व्यक्ती त्या कढईकडे गेला आणि त्याने पाहिले, त्या कढईचे वजन तर खूप जास्त आहे, हे मी उचलू शकत नाही. त्यानंतर त्याने त्या कढईच्या खाली कलियुगातील मशीनने खोदायला सुरुवात केली आणि त्याच्या खाली भट्टी खोदायला सुरुवात केली. त्यानंतर त्याने लाकडे गोळा केली आणि त्या भट्टीमध्ये आग पेटवली. कढईमध्ये तांदूळ टाकले, पाणी टाकले आणि काही वेळातच भात तयार झाला. कलियुगातील तो व्यक्ती किती हुशार होता. तांदूळ शिजल्यानंतर त्याने भगवान शिव यांच्या चार गणांना एका ओळीत बसवले आणि गणांना म्हटले की तुम्ही माझी साथ द्या आणि हा भात एकमेकांना वाढा. भगवान शिव यांचे विशाल गण तो भात एकमेकांना वाढत होते. त्यानंतर कलियुग त्या चार गणांना जेवण करायला सांगते. भगवान शिव यांचे सगळे गण प्रसन्न होऊन जेवण करतात. कलियुगातील व्यक्तीने उरलेल्या गणांना सुद्धा जेवू घातले. त्यानंतर ती व्यक्ती कलियुगाजवळ आली आणि म्हणाली, मी तुमचे काम केले आहे. हे पाहून भगवान शिव आणि इतर युग आश्चर्यचकित झाले. तेव्हा कलियुग म्हणाले, तुम्हीच निर्णय करा की आमच्यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे. भगवान शिव विचार करू लागले आणि विचार करून उत्तर दिले की मी तुमच्या चौघांचीही परीक्षा घेतली. जेव्हा सतयुगातील व्यक्ती आला तेव्हा त्याने त्याच्या शक्तीचा उपयोग केला. जेव्हा त्रेतायुगाची वेळ आली तेव्हा त्यांनीही तसेच केले आणि तसेच द्वापार युगाने सुद्धा केले. पण कलियुगातील व्यक्ती किती हुशार होती, तो कढई हलवू शकत नव्हता. त्याने त्याच्यात भात बनवला आणि त्याच्या बुद्धिमत्तेने माझ्या चार गणांना त्याच्या मदतीसाठी बोलवले. मग त्याच चौघांनी जेवण वाढले आणि स्वतःही जेवण केले. तेव्हा कलियुगातील व्यक्ती बसून राहिला. तो बुद्धिमान व्यक्ती ठरला.
तेव्हा भगवान शिव म्हणतात, कलियुग खूप बुद्धिमान लोकांचे युग असेल, यामध्ये मशीनचा आविष्कार असेल, खूप दिवस लोक असतील. तेव्हा भगवान शिव म्हणतात, तुम्ही लोकशासन करत राहिले हे ठीक आहे, तुम्ही धर्म आणि निष्ठेने राहिले हे सुद्धा ठीक आहे, पण तुमच्या काळातील लोकांमध्ये बुद्धीचा अभाव होता. तुम्ही कधीही तुमच्या बुद्धीचा उपयोग केला नाही. नाहीतर कुंभकर्ण, रावणासारखे महान योद्धा ज्यांना मारण्यासाठी स्वतः देवाला अवतार घ्यावा लागला, त्यांना हे माहीतच नव्हतं की आपल्यासमोर देव आहे, सृष्टीचे रचिता आहेत आणि त्यांनी सु युद्ध केले आणि हे सगळे मारले गेले. कलियुगातील मनुष्य पहा किती बुद्धिमान आहे आणि येणाऱ्या काळात तसेच बुद्धिमान व्यक्ती पाहायला मिळतील. आणि त्यानंतर भगवान शिव यांनी निर्णय घेतला की चौघांमध्ये सर्वश्रेष्ठ कलियुग असेल, कलियुग मशीनचे युग असेल, यामध्ये मोठ्या मोठ्या मशीनचा आविष्कार होईल. भगवान शिव यांचं बोलणं ऐकून चारही युग त्यांच्या आज्ञेचे पालन करतात आणि चारही युग त्यांच्या ठिकाणी परत जातात. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.